मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पुतळा दक्षता समिती आणि आरपीआय अशोक कांबळे गट यांच्या वतीनं अन्नदान, भीमगीतांचा कार्यक्रम. मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती आणि आरपीआय अशोक कांबळे गट यांच्या वतीनं अन्नदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. तसेच भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस नदीवेस आणि बौद्ध वसाहत येथील शालेय विद्यार्थिनींनी लेझिम कला प्रकार सादर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आमदार इद्रिस नायकवडी, आयुक्त रविकांत अडसूळ, आरपीआय अशोक कांबळे पक्षाचे संस्थापक आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक गणेश माळी, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, राजू कांबळे, बाबासाहेब आळतेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष अभिजित आठवले, डॉक्टर रविकुमार गवई, भास्कर जगताप, अविनाश जकाते, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, प्रमोद वायदंडे, राम कांबळे, प्रमोद कांबळे, रिंकू कांबळे, शब्बीर चिवेलकर, संजय कांबळे आणि सागर दरबारे यांच्यासहित विविध पक्ष संघटना आणि विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती आणि आरपीआय अशोक कांबळे गट यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान कार्यक्रमास आणि भीमगीतांच्या कार्यक्रमास भीमसैनिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गायक अमोस मोहिते, प्रसाद नाना, समर्थ कांबळे, विनोद सन्मुख, उद्धव जाधव, नीता ठाकूर, सलीम शेख यांनी भीमगीते सादर केली. यावेळेस नदीवेस आणि बौद्ध वसाहत येथील शालेय विद्यार्थिनींनी लेझिम कला प्रकार सादर केला.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आज मिरज शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता कमिटी या कमिटीच्या वतीने आज तुम्हाला सांगतो, या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम व भीमगीताचा जो सकाळपासून कार्यक्रम चालू आहे आणि तसंच नदीवेस बौद्ध वसाहतमधून जे लहान विद्यार्थ्यांनी जवळजवळ शंभरभर विद्यार्थ्यांनी लेझिम आणि दांडपट्ट्याचा इथे जो अ, कार्यक्रम जे दाखवला गेला, सर्वांच्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्व मंडळांना एक विनंती करतो, संपूर्ण मंडळांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर येऊन मिरवणुकीची सांगता समारंभ करावं आणि डॉल्बीचा आवाज कृपया आपण कमी ठेवावं आणि मद्यपान, धूम्रपान जो कोण कार्यकर्ता करत असेल त्यांना बाजूला ठेवण्यात यावं, अशी सूचना आणि अशी विनंती मी या ठिकाणी करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.